पडणार सगळे तुमच्या लोकांची, हे लक्षात ठेवायचं. आजपासून आत्ता कळवायचं आणि जर होत नसेल बंद करायचं सगळे. तिथं तुझा मॅनेजर असेल, तुझी इतर कर्मचारी असतील, लोकांशी आल्यानंतर मराठीतच बोलायचं.
अरे ज्याचा बोर्ड लावताय ना त्या Reserve Bank of India, Reserve Bank of इंडियाचा नियम आहे. फायनान्स कंपन्यांचा.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा.
अकाउंट ओपनिंग पासून जेवढे काही फॉर्म्स आहेत ते सगळे फक्त एक 2 मिनिटात घ्यायला लावा. मी तुम्हाला आपण ह्याच्यावर डायरेक्ट क्लिअर करतो विषय. मला सांगा, ही बँक कुठं चालवताय तुम्ही? कोल्हापूर कुठं आहे? यात मराठी भाषा आहे पाहिजे नाही का? नाही वरून वरून खालून काय नाही, बँक कुठं चालवताय?
वरून कोणी सांगितले? वरून कोणी सांगितलं तुला? एक ना, वरून कोणी सांगितलं तुला इंग्रजी ठेव म्हणून? काय इन्स्ट्रक्शन आहे?
कोणी कोणी सांगितलं?
मराठी ठेवू नका म्हणून इन्स्ट्रक्शन आहे? अरे ज्याचा बोर्ड लावताय ना त्या Reserve Bank of India, Reserve Bank of इंडियाचा नियम आहे, तुम्ही ज्या त्या राज्यामध्ये तिथल्या तिथल्या प्रादेशिक भाषेमध्ये व्यवहार झाले पाहिजे.
2014ला सुप्रीम कोर्टाने निकाल लावला ह्याच्यावर.
बरं, वरून एक मिनिट, वरून आणि तुला कोणी सांगितलं? क्लिअर तर प्रेस मीडिया बघायला आली कर की क्लिअर.
अरे पुन्हा एकदा इन्स्ट्रक्शन करू नका, देईल इन्स्ट्रक्शन देतो काय त्याला? कोण आई बा काय आहे का नाही त्याला कोण? हा कोण आहे हेडक्वार्टर तुझा? हेड कोण आहे मुंबईचा?
हे बघ, तुला एक सांगतो, तिथं तुझा मॅनेजर असेल, तुझी इतर कर्मचारी असतील, लोकांशी आल्यानंतर मराठीतच बोलायचं. आणि आजपासून हे सगळं काय आहे ना तुझे भारतीय रिझर्व्ह बँक द्वारा नई श्रृंखला 2000 ही मराठीत पाहिजे. काय सांगतोय? आणि हे सगळे जे फॉर्म आहेत मी तुला आज सांगायला आलोय, फक्त फाडायला आलोय. उद्या सकाळी का नाही कपडे फाडणार सगळे तुमच्या लोकांची, हे लक्षात ठेवायचं. आजपासून आत्ता कळवायचं आणि जर होत नसेल बंद करायचं सगळे. तुला आज समजवायला आलोय फक्त आणि निवेदन करायला आलोय. आला का निवेदन? येणार ते तेच आहे ना निवेदन. मर्दावा येते नियम तोडताय तुम्ही, तुमच्यावर कुठली कारवाई? मॅडम तुम्ही एखादी केस दाखल करून घ्या की आमच्या या विषयावर.
हे बघा की मॅडम,
आम्ही दाखल करू अहो डायरेक्टली
हायर अथॉरिटीच्या आपण बोलू पोलीस स्टेशनला. जे काय असेल ते आपण बोला.
नाही मॅडम, मुद्दा काय आहे एक लक्षात ठेवा, ज्या पद्धतीने तुम्ही आम्हाला सांगितलं ना,
दादा, तुमचं जे काय असेल ना, आपण पोलीस स्टेशनमध्ये बोलू.
ते करा, चला ठीक
नाही पोलीस स्टेशनला बोलूच की काय आहे, हे दिवसाढवळ्या
हॅलो.
आहे.
निवेदन द्या तुम्ही.
कायद्याचं इथं उल्लंघन करायला लागले, सोबत नाही तुम्हाला.
हॅलो, बोल की.
तुझं नाव काय? अरे मग तू एक
आंदोलनमध्ये.
मराठी आहे ना?
प्रतिष्ठित मराठी असून हिंदीचं लांबून चालून का करतोयस?
बरोबर कर.
आणि तुला तुझा वरती जो RBIचा बसलेला गव्हर्नर आहे त्यानंच सांगितलंय ना की मराठीत करा म्हणून.
Okay okay okay.
लोकांना जे कर्ज देत आहे त्यांच्या पण जे अग्रीमेंट करून घेताय, जे कॉन्ट्रॅक्ट करून घेताय ती सगळी मराठीत पाहिजे. तुम्ही या भोळ्या बाबड्या लोकांची फसवणूक करतात. आज इथून लोक आलेत, या IDBI बँकेनं त्यांच्या कर्जावरती सह्या घेतात, आयुष्यातून उठल्यात, 2 जणांनी आत्महत्या केल्या.
दादा, निवेदन द्या, निवेदन. हे काय प्रेस आहे ते. ते त्यांना सांगतील.
नाही मॅडम, प्रेस नाही, he is the
ऐका ना, ते सांगतील.
मॅडम, आता त्यांनी madam, एक Minute madam,
one of the official person.
हे सांगतील.
आम्ही यांना सांगू, यांचा अधिकारी काय सांगलं नाही.
ते वरिष्ठांना सांगतील त्यांच्या.
आम्ही यांच्या मॅनेजर थांबावून निवेदन.
हा फॉर्म कसला आहे? तू जरा दाखव लोकांना.
वरिष्ठांना सांगतील.
हा कसला आहे?
ॲक्टिवेशनचा फॉर्म, अकाउंट ॲक्टिवेशन
कसला? हा
बरोबर आहे सर, ते मराठीच पाहिजे.
कशात पाहिजे?
मोठ्यानं सांगायचं.
आता ते तुझा मॅनेजर तिथनं गेला, फक्त त्यांना सांग खरं.
त्या मॅनेजरला सांग की हे हे जर असं व्हायला लागलं तर परत हे होणार.
लक्षात ठेवा.
ठीक आहे, ते इकडे मध्ये घे.
द्या त्याला, ते मध्ये घ्या त्याला.
निवेदन द्या.
किती दिवसात दिले?
7 दिवसात दिले त्यांनी.
एकच दिवस घालशील का? 7 दिवस काय करायचे?
नाही, 7 दिवसानंतर मग काय खळबड्यागच करायचं ना.
ठीक आहे. पुढे जाईल की आपण मी सांगा की तुम्ही पुढं.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या फेसबुक, इन्स्टालाही नक्की फॉलो करा.